मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील आणि भाजपाची गणितं ही फसलेली दिसत आहेत आपल्याला. कपिल पाटील यांच्यावर राग काढला गेलाय. ते कपिल पाटील जर पुन्हा निवडून आले तर ते हॅट्रिक करतील. आता ते केंद्रीय राज्यमंत्री होते, ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री होतील आणि मग आपल्याला प्रॉब्लेम्स होतील. हे भारतीय जनता पार्टीमधील काही नेत्यांना ठाऊक होतं आणि म्हणूनच ते निवडून येऊ नयेत यासाठी सातत्याने प्रयत्न केले गेले. त्यांचे ते प्रयत्न यशस्वी झाले. खरं तर कपिल पाटील यांना या सगळ्या गोष्टी माहिती होत्या, मात्र ते ओव्हर कॉन्फिडन्स राहिले ही त्यांची सर्वात मोठी ही घोडचूक होती आणि म्हणूनच जे काही त्यांना मताधिक्य तिथे मिळालंय ते अपेक्षित असं नाहीये. आणि मुरबाडला जर चांगलं मताधिक्य मिळालं असतं तर मात्र कपिल पाटील यांचा विजय निश्चित होता. तिथे मात्र अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना चौसष्ट हजार सातशे तेरा जी मतं मिळालेली आहेत ती खरं तर त्यातली बहुतांशी मतं ही कपिल पाटील यांची होती. बाळ्यामामांना तिथे बोनस मिळालेला आहे सत्याहत्तर हजार सहाशे अठरा मतांचा. म्हणजे तिथे राष्ट्रवादी काँग्रेस नाही आहे, तिथे काँग्रेस नाही आहे, तिथे भाजप आणि शिवसेना हेच दोन पक्ष आहेत आणि भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षांची युती होती तरी सुद्धा कपिल पाटील यांना एक लाख सहा हजार तीनशे एकोणसत्तर एवढीच मतं मिळालेली आहेत. त्यांचा जो लीड होता तो लीड हा खूप कमी झालेला आहे आणि त्याचा फटका हा कपिल पाटील यांना मुरबाड मतदारसंघामध्ये बसला आहे.